सृष्टीचे वजन भारी, कारण आहे महिला. सृष्टीचे वजन भारी, त्याचे कारण आहे महिला. आपल्यासमोर छोटीशी कविता सादर करते मी Puja Totala. महिला दिवस साजरा करणे ही सर्वांचीच असते इच्छा. जागतिक महिला दिनाच्या माझ्या सर्व सख्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. स्त्री, आई, मुलगी, काकी, मामी, मावशी, आत्या, बहीण, सून, पत्नी, नणंद आणि सासू सगळे आहेत महिला. मग का हो एकमेकांमुळे असावेत डोळ्यात आसू? नाती घट्ट करून एकटी असो वा दुकटी, नाती घट्ट करून एकटी असो वा दुकटी, महिला असल्याचा असावा अभिमान. वर्किंग असो वा हाऊसवाईफ, सगळ्यांची मनं राखावी जपून आपला स्वाभिमान. स्त्रीमुळेच सृष्टी फुलते, घर चालते, ताठ असतो कणा. स्त्रीमुळेच सृष्टी फुलते, घर चालते, ताठ असतो कणा. म्हणूनच सांगते मित्रांनो, स्त्रीला आदर्श माना. एकटी वा दुकटी, एकटी असो वा दुकटी असो, करा तिचा आदर, करा तिची कदर. माया प्रेम तिची सारखीच हो, खरंच ममता प्रेम तिचे सारखेच. जीन्स असो, स्कर्ट असो वा असो साडीचा पदर. महिला दिवस, महिला दिवस या एकाच दिवशी नाही हो तिचा मान. नेहमी आपल्या घराची, समाजाची आणि सृष्टीची राखते आहे आन बान आणि शान. म्हणूनच देवाने महिलेला ऑलराऊंडर असल्याचे दिले आहे वरदान. म्हणूनच देवाने महिलेला ऑलराऊंडर असल्याचे दिले आहे वरदान. नमस्कार.